मुंबई जगात सगळ्यात वेगवान शहर. गावाकडं साधी म्हस घरात घुसली तर गावाला येत या. आणि हाता मुंबईत माणूस चिरडला गेला तर म्हणत्यात चाईला वांदा झाला, आता मोरल्या गाडीला जावा. गाडीचं काय सांगू राव, पहिल्या दिवशी गाडी चढाय गेलो तर माझा पाय आत ना आत्मा फलाटावं. लोकाई ढकलू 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 इतका आतमध्ये न्याला, तेव्हा म्या समजलो म्या पुरता मुंबईकर झालो मुंबईकर. गावावर येताना आईने सांगलं होतं, शहरात चाललसा पण शहाणपणा कर, कोणावर बी विश्वास ठेवू नगस. म्या ठेवला नाही. म्या गेलो हॉटेलात, चहा घेतला. भाऊ म्हणला 60 रुपये. म्या म्हणलं चहा 60 रुपये, अच्छा एवढा महाग असतो या बाई. भाऊ म्हणला अरे पिरमात कटिंग चालती या, मुंबईत चालत ते फकस्त बी. तेव्हा म्या ठरवलं नोकरी शोधाई यावी. एक जाहिरात पाहिली, इन्स्टंट डिलिव्हरी बॉय पाहिजे. म्या गेलो. साहेब म्हणला तुमच्यापाशी बाईक आहे का बाईक? म्या म्हणलं नाही बा, बाईक नाही. हा पण दांडगा जोश आहे बघा. साहेब म्हणलं तुझा तो जोश घाल थैलीत आणि निघायचा बघा बाहेर. सांगतो तुम्हासनी, आता शहरात अरे स्वतःचं नाव सांगायचं म्हणजे तीन तीनदा आधार कार्ड दावावं लागतंय. मी तर एकदा पोलिसालाच म्हणलं म्या पांडू आहे पांडू. पोलीस म्हणलं कंच पांडू म्हणायचं? म्या म्हणलं पांडू जाधव, गावाकडे एकाच, म्या सावता. पोलीस म्हणलं अरे बाबा हत मुंबईत पांडू म्हणजे पोलीस असतो या पोलीस. शेवटी म्या ठरवलं इथं गोंधळात राहण्यापरीस थोडी मजा घ्यावी. अहो गावाकडे माणूस स्वतःच्या वळखीने जगतो या, आणि हत मुंबईत मोबाईलच्या QR कोडनं कंदी कंदी असं वाटती या आपण मुंबईत नाहीच, एखाद्या मोठ्या वॉशिंग मशीन मध्ये आहोत. अहो सकाळी रेल्वे गाडीत चढा, चिरडून चिरडून हिकडून तिकडून हिकडून तिकडून गोल गोल फिरवत्यात, इकडं ढकलत्यात तिकडं ढकलत्यात.
मग जायचं ST मध्ये, न तिथं बी तीच तरा. ढकल ढकल, इकडून ढकलत्यात, तिकडून ढकलत्यात, गोल गोल फिरवत्यात. मग जातो ऑफिस मध्ये, मग साहेब म्हणतो इकडं जा, तिकडं जा, येऊ कर तेव कर, गोल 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 फिरून फिरून रातच्याला घरी या न निपचीत पड. पण खरं सांगतो रा, शहरानं मला खूप काही दिले या. अव लोकल मध्ये मला कोणी धक्का दिला तर आता ह्याच धक्का देतो या. हा, आणि सिग्नलवर कोणी चहा वाला दिसला ते मग म्हणतो या हसून, दादा चहा द्या की व. आणि कोणी जर म्हणला "यो पांडू गावावरून आली या, गावरान दिसत या," तर मी त्याला हसून सांगतो या, अरे गावाकडून आलो या, पण माणूस पण घेऊन आलो या. खरं सांगतो तुम्हासनी, गावाकडची माणसं भाबडी असते ती, पण ते जगायला बी शिकवत्यात आणि माणूस पण जपायला बी इसरत नाही बरं. राम राम. लक्षात आहे नव? पांडू जाधव. बर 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 बर.